आता आपण विज्ञानची वही पाहतोय. वर्ग सहावी, वैष्णवी वाघ ही शिकते दादोजी कोंडदेव माध्यमिक विद्यालयामध्ये. बघा, तिने किती छान आकृती काढलेली आहे. हां, हे दुसरी आकृती पहा, अक्षरही छान आहे. बघा, आकृत्या व्यवस्थित काढलेल्या आहेत. तिने जेवढं लिहायला सांगितलं तेवढं बरोबर तिने पूर्ण केलं. हे एक शब्द त्यांना मी पाच पाच वेळेस लिहायला सांगितला होता आणि अशा पद्धतीने तिने वही छानपैकी पूर्ण केली आहे. दिसतं का अक्षर? किती छान अक्षर काढलं, एकदम नीटनेटकी. तर मुलांच्या मनानं मुलींचा जो परफॉर्मन्स आहे अभ्यासाचा तो खूप चांगला आहे. तर आता हा पहिल्या धड्याचा तिने प्रश्नोत्तर लिहिलेत. बघा, शब्दार्थ किती तिने लिहिले छानपैकी. जेवढा वर्गात सांगितलं आहे तेवढा अभ्यास बरोबर तिने पूर्ण केलेला आहे. बघा, तिची एकाच महिन्यामध्ये किती पानं भरली, किती तिने लिहून काढलं आहे. म्हणजे लहान मुलांना आवड किती अभ्यासाची येते लक्षामध्ये. बघा, हिने इथे छान आकृती काढली मस्त की झाडाची. हे पाच पाच वेळेस त्यांना शब्द पाठ करायला सांगितले होते.